Shree Swami Samarth. तर संकष्टीमध्ये आपल्याला 20 पैकी हा एक जर उपाय केला तर देखील तुमची सगळी संकष्ट जे आहे ते दूर होणार आहेत. तर काही विशेष उपाय आहेत ते आपण बघूयात. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला सेंदूर अर्पित करावे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावे. तसेच ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीची प्रार्थना करून 108 वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदीचे फूल अर्पित करावे. धनलाभासाठी या दिवशी काही गणेशाची पूजा करण्याची पद्धत आहे ते बघूया. या दिवशी गणेशाची आराधना करायची आहे. बाप्पाला दुर्वाची माळ, मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशाचे स्तोत्राचे पठण करायचे आहे. सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करायचे आहे. याने सुख सौभाग्यामध्ये वृद्धी होणार आहे. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच एकाच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि यश हाती येत नसेल तर अशा प्रत्येकावेळी काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची तुम्हाला गरज असते. तर त्यावेळी चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, आपल्याच कामात आपल्याला यश मिळून जाईल. तसेच पुढे जाण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर आपण पुढचे काही उपाय आहेत ते बघूयात. लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी जर तुमच्या घरामध्ये कोणाचे लग्न जमत नसल्यास किंवा होत नसल्यास, अडथळे येत असतील तर कोणत्याही प्रकारचे विघ्न येत असतील तर संकष्टीला गणपतीला गूळ आणि दुर्वांच्या 21 जोडी अर्पण कराव्यात आणि प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. यामुळे लग्नात येणारे सर्व अडथळे दूर होऊन जातात. तसेच आर्थिक समस्या सोडवण्यासाठी देखील काही उपाय आहेत. तर घरातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करायचं आहे. जर तूप गाईचं असेल तर ते अधिक चांगलं असतं. तसेच या नैवेद्यामध्ये गूळ गाईला खाऊ घालावा. हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला आणि पुढील वर्षी अनंत चतुर्दशीला केला तरी देखील चालू शकतो. तसेच काही काळातच तुम्हाला घरात गणपतीचा आशीर्वाद दिसू लागेल. तसेच घरामध्ये शांतता राहण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. तर घरात शांततेसाठी असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. घरामध्ये देवी लक्ष्मीला बोलवायचे असेल तर शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे असते. यासाठी संकष्टीच्या दिवशी किंवा संकष्ट चतुर्थीला घरामध्ये गणेश यंत्राची स्थापना करायची आहे. हे यंत्र खूप लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मक एनर्जी जी असेल ती दूर होते. घरातील प्रगतीसाठी किंवा घरातल्यांच्या प्रगतीसाठी जर तुम्हाला व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणावी, तसेच त्याची पूजा करावी आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण कराव्यात. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करावा. तसेच कुटुंबाला संकटातून वाचवण्यासाठी तुमच्या कुटुंबात काही संकट आले असेल तर त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे. असे केल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकट दूर करतो. तसेच मुलांच्या भाग्योदयासाठी, मुलांचं भाग्योदय होण्यासाठी, मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर मुलांच्या हातून बाप्पाला दुर्वा आणि लाडू प्रसाद म्हणून अर्पण करावेत आणि तो प्रसादाचा लाडू नंतर मुलांना खाऊ घालावा. तसेच धनप्राप्तीसाठी, धन लाभण्यासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करायची आहे. बाप्पाला दुर्वांची माळ, मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पाठन करायचे आहे. तसेच आता मुलांच्या आरोग्यासाठी काही टिप्स आहेत ते बघूयात. मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल तर या दिवशी बाप्पासमोर चारमुखी दिवा लावावा. तसेच बाप्पाला मोदक किंवा लाडवाचा नैवेद्य देखील द्यावा आणि वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच घरामध्ये सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यामध्ये अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यामध्ये वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच जर आपल्या जीवनसाथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल किंवा ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर आज एक कच्चा सुती धागा लांब दोरी घेऊन गणपतीसमोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्राचा 11 वेळा जप करावा. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी ही मिटते किंवा दूर होते. आता व्यवसायासंबंधी काही समस्या असतील तर त्यातनं मुक्ती मिळवायची असल्यास गणपतीच्या मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचे देखील पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात.
गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बलप्राप्ती होते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादा व्यक्तीच्या कुटुंबात बुध ग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार बुधग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसापासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि तसेच उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. तसेच श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळण्यासाठी तांदळामध्ये हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. तसेच कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धी वृद्धी होईल.